गॅस मिळणार नाही किंवा तिथं पेट्रोल डिझेल मिळणार नाही आणि त्याचीसुद्धा आपत्कालीन व्यवस्था तुम्ही इथूनच करून निघायला लागलेली आहेत, ते काय?
नाही नाही, मिळणार नाही असं नाही. जर नाही दिलं तर बघा त्या गाड्या आता तुम्ही योगायोगानं घेतली बघा, ते मागून पुढून सगळे हे करून केवढ्याला ट्रक रेडी झाल्या. हे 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 तयार आहेत अशा. हे मला असं सांगायचं होतं की आम्ही व्यवस्था केली म्हणजे ते डिझेल तिथं देतील नाही देतील, इथून मागं नेट बंद केलं होतं त्यांनी आमचं, नेट बंद केलं होतं त्यांनी आमचं. तसं जर त्यांनी डिझेल नाही दिलं, रस्त्यानं आम्हाला गॅस नाही दिला, तर जेवायचं काय? तर आम्ही सरपण सोबत घेतलेत, पण आम्ही व्यवस्था देत त्यांना. मग त्यांनी जर आम्हाला गॅस नाही दिले मुंबईत किंवा आम्हाला डिझेल नाही दिले गाड्याला, आम्ही त्यांची रसद पुरी बंद करणार आहे. महाराष्ट्रातून भाजीपाला नाही ना काय नाही ना काय नाही काय नाही, खुशाल कागद खायचे नाही तर त्या दुर्डीचे त्या हे काड्या काढून खायचे येईन. हा, यांचं बी सगळं बंद करतो आम्ही. दूध नाही यांना, काय नाही, दही नाही, दूध नाही, भाजी नाही, पाला नाही, धान्य नाही, ज्वारी नाही, गहू नाही, डाळी नाही, दुळी नाही, सगळं बंद. आम्ही काहीच काहीच बंद करतो सगळं. सोयाबीन ऐकित नाहीत मग काय खाता? आम्ही काहीच ऐकित नाहीत मग, तुरी नाही, मूग नाही, तुम्हाला काहीच नाही, हिशेत नाही तुमचा. मग तुम्हाला काय आम्ही खायला काय ठेवत नाहीत मग. आणि तुम्ही जर मुंबईत आडिलं आम्हाला, आम्ही ती बी व्यवस्था करून ठेवली. इकडच्या मंत्र्याची, आमदारा खासदारांची, सगळ्यांच्या दारात राहिलेली इकडचे मराठी तुमच्या दारात जाऊन बसणार आहेत तिथं कमाडीला आमच्या पोराला. आम्हाला नुसतं ताण द्या तुम्ही, तुमचे मागं फजिती आहे, तिकडे गेलं तरी तिकडं फजिती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.